I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामाचा अंतिम सामना आज अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जाणार आहे, ज्यामध्ये पंजाब किंग्स आणि R C B यांच्यातील विजेतेपदाचा सामना खेळला जाईल. आता I P एलच्या इतिहासात एक नवीन संघ चॅम्पियन म्हणून उदयास येईल. अहमदाबादमध्ये झालेल्या क्वालिफायर टू सामन्यात पावसाने व्यत्यय आणला आणि आता अंतिम सामनाही त्याच मैदानावर खेळवला जाणार आहे. अशा परिस्थितीत जर I P एलचा अंतिम सामना पावसामुळे रद्द झाला तर बी सी सी आयचा काय नियम आहे ते जाणून घेऊयात. अहमदाबादबद्दल बोलायचं झाले तर हवामान खात्याच्या मते I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामाच्या शेवटच्या दिवशी जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही, परंतु हलक्या सरींची शक्यता आहे. परंतु हवामान कधी आणि कसे बदलेल हे निश्चितपणे सांगता येत नाही आणि जर हवामान बिघडले तर पाऊस पडल्यास काय होईल ते जाणून घेऊयात. जर तीन जून रोजी अहमदाबादच्या मैदानावर होणाऱ्या सामन्यात मुसळधार पाऊस पडला आणि अतिरिक्त एकशे वीस मिनिटांनंतरही सामना सुरू होऊ शकला नाही तर अंतिम सामना दुसऱ्या दिवशी खेळवता येईल, कारण बी सी सी आयने I P एलच्या अंतिम सामन्यासाठी राखीव दिवसाची तरतूद केली आहे. यामुळे अंतिम सामना दुसऱ्या दिवशी खेळवता येईल, परंतु सामना त्याच दिवशी संपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. दुसरीकडे जर राखीव दिवशी मुसळधार पाऊस पडला आणि सामना सुरू होऊ शकला नाही आणि कोणत्याही परिस्थितीत जर अंतिम सामना रद्द करावा लागला तर I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामाच्या पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानावर असलेला संघ चॅम्पियन होईल, ज्यामध्ये पंजाब किंग्स पुढे असेल. तर अंतिम सामना रद्द झाल्यामुळे आर सी बीला ट्रॉफी गमवावी लागू शकते. त्याचवेळी ही परिस्थिती रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूसाठी निराशाजनक असू शकते. त्यांनी आत्तापर्यंत एकही विजेतेपद जिंकलेले नाही. तीन जून रोजी होणाऱ्या अंतिम सामन्यासाठी नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये सर्व तयारी पूर्ण झाली. चार जून रोजी होणाऱ्या I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यासाठी बी सी सी आयने राखीव दिवस ठेवला आहे. पंजाब किंग्समध्ये नेहल वढेरा, हरनूर सिंह, श्रेयस अय्यर, मुशीर खान, पायला अविनाश, प्रभसिमरन सिंह, Vishnu Vinod, Josh Inglis, Marcus Stoinis, Praveen Dubey, Priyansh Arya, Azmatullah Omarzai, Aaron Hardie, Harpreet Brar, Suryansh Shedge, Shashank Singh, Yuzvendra Chahal, Arshdeep Singh, Xavier Bartlett, Kuldeep Sen, Vijaykumar Vyshak, Yash Thakur, Mitchell Owen, Kyle Jamieson हे खेळाडू आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूमध्ये विराट कोहली, रजत पाटीदार, स्वास्तिक चिकारा, जितेश शर्मा, Philip Salt, Manoj Bhandage, Tim David, Krunal Pandya, Liam Livingstone, Romario Shepherd, Jacob Bethell, Swapnil Singh, Bhuvneshwar Kumar, Josh Hazlewood, Nuwan Thushara, Yash Dayal, Rasikh Dar Salam, Suyash Sharma, Mohit Rathi, Abhinandan Singh, Mayank Agarwal, Blessing Muzarabani, Tim Seifert हे खेळाडू आर सी बीमध्ये आहेत. तर तुम्हाला आजचा सामना कोण जिंकेल, काय वाटतं आम्हाला comment करून नक्की सांगा.